मी सोपान शेळके, येवला, नाशिक. ही जी खरबूज लागवड दिसते आणि ही खरबुजाची जी संख्या दिसते, ही फक्त आणि फक्त बजबळकर टेक्नॉलॉजी. तर आता 20 फुटामध्ये फळ तोडून ठेवलेले आणि हा कच्चा माल आपण 18 रुपये किलोनी जागेवर दिलेला आहे. तर 20 फुटामध्ये किती फळ आहे हे आपण लाईव्ह मोजून घेऊ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, इथं हे 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95. 95 फळं फक्त 20 फुटात लागलेली. ही फक्त कमाल फक्त आणि फक्त बजबळकर साहेब. आणि सगळी ही जी कृपा आहे सर तुमची, ही सगळी बजबळकर टेक्नॉलॉजीची कृपा आहे. आणि म्हणून बजबळकर साहेब, तुम्हाला ही विनंती का सदैव अशीच कृपा तुमची शेतकऱ्यांवर राहो आणि शेतकरी सुखी आणि समाधानी हो, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.